नाही ना, फक्त शेंगाचाच. ते तर चांगले काढता घरात. हा भाषा काम करू शकत होता असा. तू करू शकत होता. तो काढते.
भरतले नाही दिला का?
का दिला असेल ना.
तर मित्रांनो, आताच तुम्ही पाहिलं, ह्या ज्या शेंगा आहेत ना, या भाव्याच्या, ह्या फोडल्या जात आहेत. कशासाठी फोडल्या जात आहेत? तर ह्या बिया जमा करण्यासाठी, रोपं तयार करण्यासाठी. म्हणजे ताडोबा फक्त वरून वरून वाघच नाही दाखवत, आतले सुद्धा कामं करत असतो. म्हणजे काय, सगळ्यात जास्त आपल्या स्वदेशी झाडांची लागवड, स्वदेशी शेंगा ही भावा, त्याला पिवळे फुलं येतात ना मस्त, तर तो आहे. ह्याला अस्वलाची बासरी सुद्धा म्हणतात, कारण अस्वलाचं हे फेवरेट असल्यामुळं. हे जे अशी शेंग तुटली म्हणजे तुम्हाला दिसल हे, तर हे थोडंसं काळं असतं आणि थोडंसं बघू शकता हे काळं असतं आणि हे खातात सुद्धा आणि स्वीट असतं, तेवढं गोड असतं, अस्वलाला खूप आवडतं. माझी आई मला लहानपणी सांगायची, ज्याला दम्याचे आजार असतात ते माणसं ह्याला चाटून खातात, त्याने अस्थमाचे आजार कमी होत असतात. तर ह्या झाडाची लागवड आपले फॉरेस्ट वॉचर सगळे मिळून करत आहेत. या बिया फोडत आहेत. या बिया तर तुम्ही पाहिल्याच आहेत, बघू शकता ह्या पूर्ण बिया आहेत. एक ना एक बी, एक ना एक बी आम्ही चांगल्या पद्धतीने निवडून त्या जंगलामध्ये आणत असतो. आणि हे एवढे मेहनत करत असतात फायर वॉचर. खऱ्या अर्थाने जंगलाचे रक्षक कोण असतात हे प्रश्न मनामध्ये येतात ना. फायर वॉचर, फायर आपले फॉरेस्ट गार्ड, वनरक्षक जसे भारताच्या सीमेवरती लढतात ते असतात आर्मी, पण आपल्या जंगलाच्या संरक्षणासाठी लढतात ती म्हणजे ग्रीन आर्मी. म्हणजे काय, सगळीकडे झाडे लावायचे.
कारण तिथे आपल्या संरक्षणासाठी असतात, इथे फॉरेस्टच्या संरक्षणासाठी असतात, झाडांच्या संरक्षणासाठी असतात. तर अशा या फॉरेस्ट ग्रीन आर्मीसाठी बिलकुल तुमचं काय मत आहे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशा कामांना यांना प्रेरणा देण्यासाठी असे व्हिडिओ मी नवनवीन बनवत राहीन. त्याला तुम्ही लाईक्स करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. मेहनत कशाला म्हणतात, कारण आता सिटीमध्ये लोक राहतात, त्यांना सगळं आयतं मिळतं हो, पण हे आयतं नसतं, याला मेहनत करावी लागते.
तर मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
कितीतरी अशा शेंगा उचलून आणाव्या लागतात. बिलकुल <laughs> बिलकुल. आणि असं बाय करा मस्त, बाय.
हे बी असते.
बढिया.
हे बघा, हे असं आम्ही काढतो.
मी
चांगली गोष्ट आहे ती असं.
नाही तो येता लागते सलमान भाऊ घेऊन जात तसा
मग तसाच नाही आता एका ह्याच्यात बी बी काढायचा.
तुम्ही भरून.
काम जरा याचं थोडंसं.
उडवा लागतं.
ते मी एक एक काढत आहे.
ह्या कायच्या बिया हो?
चिचवा.
चिचवा. आता ह्याच्या बी बिया फोडणार यांनी बिया संकलन करून मस्त झाडं लागवड, ते बी आपल्या भारतीय म्हणजे स्वदेशी झाडांची लागवड अशा पद्धतीने मेहनत करून लावावी लागते, करावी लागते. आपल्याला दिसत आहे ह्या शेंगा आहे ना, ताडोबाच्या कोर जंगलातून आणलं ना.
हो.
हा हा हा.
या बायव्याच्या फुलं जर राहते, त्या फुलांचं भाजी बनवून आपण माणूस पण खाऊ शकतात.
अरे वा. <laughs>
या बाह्व्याच्या खूप महत्वाचं आहे.
हा हा हा.
जसं आता हे शेंग आहे, हे जनावर खातात, अस्वल खातात, पण यांचा उपयोग मनुष्य पण करू शकतो.
हा.
ते पण आपल्या अन्नासाठी.
अरे वा, बहुत बढिया.
तर हे खूप छान आहे.
हा हा हा.
हे टाकून देऊ का तिकडं? हा, ठेवायला नाही का?
हे फेकून देऊ.
हे टाकून देऊ तिकडं मागं.
हो.
आता कुठं चालले?
आता आम्ही चाललो जंगलामध्ये बिया गोळा करण्यासाठी.
बर बर.
तर आता जंगलामध्ये चप्पलला परमिशन नाही आहे, कारण बुटाशिवाय कोणतंच काही होत नाही.
हा हा. हा.
त्यामुळं आम्ही बूट लावल्याशिवाय जंगलामध्ये जात नाही.
अरे वा, कारण काही बी असू शकतं जंगलात खाली चालताना वगैरे, नाही का?
हा, किडा किटकूर राहू शकतात, म्हणून आम्ही बूट शिवाय जात नाही आमचे कोणतेच माणसं.
बर बर, बढिया.
हो.